दादा, माझं नाव सुरेश गबा शेटे.
हॅलो.
हा.
माझं क्षेत्र जे 2 एकर माझ्याच ताब्यात आहे, पण 55 आर झालंय, रिचेकिंगमध्ये करावं.
हा,
आणि ते तिचे कारण सांगतो तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे मी संघाचा स्वयंसेवक आहे 72 पासून. तर या जे जे अधिकारी हा ते रिचेकिंगमध्ये त्या तलाट्याने त्रास दिला, संघात जाऊ नको, शाखेत जाऊ नको आणि मारायचे बी आधी.
कशामुळे झालं? कुठे क्षेत्र?
माझं क्षेत्र तिरपळेला आहे, त्याच्यात लक्ष घालून जर तुम्ही करून दिलं तर 2 एकर माझ्या ताब्यातच आहे, पण 55 आर झालेलं आहे, ते कोर्ट करत नाही ते अधिकारी.
चूक दुरुस्ती का?
आता तहसीलदार साहेबांना सांगा, मी भेटायला
तुम्ही आता ऐका, तहसीलदार प्रांतांकडे जा. आता आजची बैठकीच्या
दादा
चालेल. दादा, जय श्रीराम.
अनुषंगाने संपवायचंय ना
दादा दादा
हॅलो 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 दादा.
दादा.
ताई?
हॅलो.
हां दादा, आपल्या बचत गटाच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे.
हा सांगा ताई.
आपल्या ग्रामसंघाला म्हणजे बाळ कळमूळ गटामध्ये कमीत कमी 5 ते 6 ग्रामसंघ आहेत. एका ग्रामसंघामध्ये 300 ते 400 महिला आहेत. त्यांना वन टाइम आलाच नाही सर निधी शासनाचा.
तो संदीप नावाचा अधिकारी आलाय काही? त्याच्या तक्रारी कुठे आहेत रे?
आणि त्या तो जिल्ह्याच्या 2 कोटी रुपये वापस गेले.
तक्रारी द्या. तो संदीप आलाय का इथं एलएमचा?
येस
काय रे बाबा, तुला लईच मस्ती आहे रे. हा, तुझे व्हॉट्सअपला काय टाकतो तू?
दादा, यांचे प्रस्ताव जिल्ह्याला जमा. काय
एवढी मस्ती कुठून आली तुला? याच्या तक्रारी घ्या रे. तुझ्या महिलांकडनं पैसे मागतो ते याचे.
कोणत्या महिला? एक मिनिट दादा, कोणत्या महिलांकडे?
याची तक्रारी कुठे गेली आपली? हा बरं झाला आला शेवटच्या टप्प्यात. सांगतो तुला, याचे कागद घ्या. तुझी चौकशी समिती स्थापन करावं लागली तुझ्यासाठी. तुला चौकशी तुझ्या किती लोकांना त्रास आहे. ए, आपल्याकडे कागद कुठे गेले ते? सागर, कागद घे रे याचे.
हॅलो,
हॅलो हॅलो दादा.
हा
पंकज रोड बोलतोय, शिंदे ग्रामपंचायत सदस्य.
हा
15 एक तो आयोगामधला जो निधी आला आहे शिंदेला,
मला बोलून नाही नाही
हा,
त्याच्यामध्ये 30 लाख रुपये काढले गेले.
नाही नाही, अजून भरपूर विषय बाकी.
नेमका त्याचा ठेकेदार उपसरपंच आहे का दुसरा कोणी ते समजत नाही आम्हाला.
दुसरं दुसरं त्यांचं
हे पा,
आणि त्याच्यामध्ये जे कामं झाले ते पूर्ण निष्कृत दर्जाचे कामं झाले.
4 तास
त्याचे फोटो आहे, व्हिडिओ आहे, त्याची काहीतरी चौकशी व्हायला पाहिजे दादा. तुम्ही याच्यामध्ये काहीतरी करा आता.
नाही काय नाही नाही थांबा, ते बोलतो ना.
हे इथला ग्रामसेवक कोण आहे बघा बरं का. ए, या संदीपचे कागद कुठे? सागर, हा पोरगा कुठे गेला?
हॅलो
अर्धा तास लेक्चर आहे.
हॅलो हॅलो.
हां, अहो बिचार महिलांना बिलकुल बोलू देत नाही.
2 मिनिटं. संदीप, तुमच्या तक्रारी खूप आहेत. मी तुम्हाला तेच कागद लेखी तक्रारी सांगतोय तुमच्या. ते कागद मी आणून ठेवले होते. ए का ऑफिसचं कोणी नाही का आपल्या? अरे यांच्या तक्रारीचे कागद इथे शोध बरं का, इथं गेले कुठे ते कागद?
नाही नाही नाही, मी 4 तासापासून बोलली, 4 तासापासून. त्यांचं ते आता नाही ना, असू दे ना, तो विषय लागला आता लागू दे.
तुमच्याकडे काय काय काम आहे?
माझ्याकडे बचत गट स्थापना, त्यांचं बँक लिंकेजपासून सगळं काम माझ्याकडे होतं.
हां हां,
आता आपल्याकडे BMM हजर झाले तर ते चार्ज त्यांच्याकडे
तुम्ही परमनंट कर्मचारी का कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी?
कॉन्ट्रॅक्च्युअल आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल आहे.
हां, तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरवर कोणी घेतलंय?
DRDA, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा.
हां, नाही रे, हे नाही आहे. त्याची गंभीर तक्रारी आहेत. त्या महिला तुमच्या समोर सांगणार नाहीत. त्या बचत गटातल्या महिलांना त्रास देणं, त्यांच्याकडनं कायम त्यांच्याकडनं आरेरावी करणं. तुमच्याकडे आहेत का तक्रारी यांच्या?
नाही, माझ्याकडे तक्रारी अशा आहे सर की यांनी मानव विकासच्या काही मशिनरी आम्हाला दिल्या, तर मशिनरी होती 35,000ची, 50,000ची आणि त्याच्यात अनुदान होतं 35%. आम्ही 35% भरले, अनुदान होतं 65%. तर ती मशिनरी 5 दिवस सुद्धा चालली नाही, आमच्या घरात पडलेल्या आहेत मशिनरी. अशा तालुक्यातल्या भरपूर महिला आहेत की ज्यांनी त्या मशिनरी घेतल्या आणि त्यांना त्याची किंमत फक्त 17 ते 15 हजार रुपये आहे.
आणि कोणी विकल्या त्या मशिनरी?
मानव विकास मार्फत आम्हाला बचत गटामार्फत आल्या होत्या, म्हणजे आमचे पैसे अटकून पडले तिथं. वापस द्यायचं म्हटलं तर म्हणे की नाही नाही ते तुम्हाला तितकेच पैसे मिळतील. आणि आमचं असं म्हणायचं दादा की आता त्या मानव विकासाच्या मशिनरीतील त्याचा कॉन्ट्रॅक्ट आम्हाला प्रभाग संघाला किंवा ग्राम संघाला द्यावा.
हां, तुम्हाला 15,000 रुपये खेळतं भांडवल द्यायचं शासनाचा एक निर्णय,
बरोबर.
वन टाइम सुद्धा नाही सर, 5 वर्षापासून
बरोबर आहे.
हो.
ते CRP ना सांगून तुम्ही रोखीने का स्वीकारले ते काही भांडवल त्याच्यामध्ये
नाही दादा, असं झालेलं नाही.
चुकीच्या पावत्या, लेखी नोंद इथं बचत गटांना देण्यात नसल्याच्या काही तक्रारी आहेत?
2 कोटी रुपये वापस गेले, जिल्ह्याचे 2 कोटी रुपये वापस गेले, पण आम्हाला वन टाइम अजून आला नाही.
नाही दादा, असं होत नाही.
5 वर्ष झाली आमच्या ग्रामसंघाला. आणि बाळ करमणूक गटातले 5 ग्रामसेवक ग्रामसंघ आहेत असे.
हां,
तर त्या महिला म्हणतात ग्रामसंघ मोडून टाकायचं, मग कशाला बचत करायची, कशाला अभिमानात राहायचं.
नाही नाही, तुम्ही त्या महिलांना कायम दमबाजी करणे, तुमचं व्हॉट्सअपचे मी स्क्रीनशॉट वाचले ना सगळे तुमचे, की जायचं नाही ते HDFC बँकेचा विषय होता तुमचा एक.
आणि ते मानव विकासचे जे
सर, तो एक मिनिट
याच्या तक्रारी काय काय सांगा बरं, घाबरू नका याला तुम्ही. हा कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी, आपला शासनाचा कर्मचारी नाही तो.
मानव विकासच्या इतक्या वस्तू निष्कृष्ट दर्जाच्या दिल्या तर आम्हाला काहीतरी ते
40-40 हजारच्या वस्तू कसं काय विकल्या तुम्ही यांना?
सर, तो आपला विषय नाही आहे सर,
15-15 हजाराच्या वस्तू 50-50 हजाराला दिल्या.
मग
ते DRDAचा विषय आहे.
हा
तो कोणाचाही विषय असो सर,
आपल्याला फक्त समन्वय म्हणून आपल्याकडे आहे सर. ते आपले बचत गट आहेत म्हणून आपल्याकडनं 35% लाभार्थी हिस्सा भरून घेण्यात आला होता.
हा,
त्यांनी माझ्या मशिनरी आम्हाला परत करून द्या, परत घेऊन जाव्या आणि आम्हाला आमचे
मशीन तिकडून देण्यात आला.
त्या मशिनरी परत घ्या, ते सगळं फ्रॉड झालं आहे, त्या
पैसे द्यावे, परत घ्या लवकरात लवकर.
येस.
तक्रारी आलेल्या आहेत, त्या सगळ्या महिलांना फसवलं तुम्ही.
त्या वाघडूच्या बाई विधवा आहेत, त्यांना 3 मुली आहेत, 5 सुद्धा अगरबत्त्या त्यांनी काढल्या नाही त्या मशिनरीवर.
आमचा विषय नाही सर, तो जिल्ह्याचा विषय.
नाही, ह्या असं आहे की तुमचं ग्रामीण जीवन ज्योती अभियान जे आहे उमेदचं, बरोबर, यामध्ये महिला बचत गट आणि महिला ग्राम संघांची आर्थिक फसवणूक आणि मानव विकास कार्यक्रमांतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांमध्ये भ्रष्टाचाराची तुमच्यावर आरोप झालेले आहेत, बरोबर?
येस सर. हो. मानव विकास हा जिल्ह्यावरनं राबवला जातो सर.
अरे हो बाबा, तूच तर इथं आहे ना खाली.
हो.
हां, तू त्या महिलांची किती आरेरावी करतो? <clears throat> मग
अरे रवी कशा संदर्भात सर?
आणि सर, मानव विकासचा कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे पाहिजे, आम्हाला महिलांकडे.
हे पाय संदीप पाटील, तुझा जे आजपासून चाळीसगाव तालुक्यात आजपासून एकाही गटाने कर्ज HDFC बँकेला होणार नाही याची काळजी घ्यावी. झाल्यास त्या CRP ताईला मी पदावर ठेवणार नाही. एवढी मस्ती कुठून आली रे तुला बोलायची?
सर, HDFCचा विषय असा आहे सर.
तू कोण ठरवणारा पदावर ठेवायचा का नाही ठरवणारा?
सर ऐका ना एक मिनटं.
हा, एवढी मस्ती आली का तुला?
HDFCचा विषय असा आहे सर, त्या आपण न सांगितलं आपल्या गाईडलाईननुसार ते कर्ज देत नाहीत सर त्या गटांना.
कोणाला? तू कोण ठरवणारा? तू आम्हाला सांग, DRDOला सांग, विभागांना घेऊन बस. परस्पर उपद्व्याप करतो का? आर्थिक व्यवहाराचे लफडे करतो का? हा, मग तुझी बदली करून घेतो इथून.
आर्थिक व्यवहार झालेला नाही सर माझ्याकडे.
त्या महिलांना त्रास देतो, गोरगरीब महिला आहेत त्यांना छळतो. आता सार्वजनिक ठिकाणी आहे, तू जर एकटा राहिला असता ना तुला बघितलंच असतं मी.
आणि ते मानव विकासचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे सर, ते आम्हाला बचत गटाकडे पाहिजे, ग्राम संघाकडे किंवा प्रभाग संघाकडे.
याची अशी चौकशी लागली आहे.
आणि यांनी एकदम खालच्या दर्जाच्या वस्तू दिल्या सगळ्या, 15-15 हजाराच्या वस्तू दिल्या आणि गव्हर्नमेंटकडनं 50-50 हजार काढून आणले.
दादा, याच्यावर एक उत्तर देतो मी. जो मेसेज तुम्ही वाचला ना की यांनी आजपासून HDFC बँकेशी संबंध ठेवू नये, याच्यावर मी एक उत्तर देतो.
हां
हे आहेत BMM लेवलला, याच्या अंडरमध्ये CC म्हणून काम करत असतात. माझी मिसेस पण काम करते.
हां,
पण जे खालच्या लेवलचे जे लोक आहेत ते त्यांचासुद्धा तुम्ही आढावा घ्या. तुमच्या आजूबाजूलाच फिरतात, तुमच्या ऑफिसमध्येच येतात, सगळ्यांच्या संपर्कामध्ये आहेत. आलं का लक्षात? एका सही करण्यासाठी आता HDFCचा म्हणजे रोल काय असतो, ज्या गावाला जी बँक मॅपिंग असते त्या गावाला ते कर्ज उपलब्ध करते. HDFCवाले कुठेही जातात आणि हे CC काय करतात, हे गट आहेत, आम्ही नाव देतो, आम्हाला कमिशन द्या. ॲक्च्युली यांच्या आजपर्यंत
कोणतं गट म्हणतं कमिशन मागतं?
तुम्हाला मी त्या माणसांचे नावही सांगेल. आता तुमच्याकडे ते नावं आलेले नाही आहेत, तुम्हाला फक्त यांचा मेसेज आलेला आहे.
हां, अरे बाबा तू या सिंडिकेटचा भाग आज आज थांबा, तू त्याचा वकील नाहीये. तू आज हे सगळं ओपन झाल्यावर तू इथं ज्ञान पाचतोय का? खरे तू आता आला का सांगायला इथं?
नाही नाही, ज्ञान पाजायचं नाहीये.
त्या महिला, ह्या गोरगरीब महिला यांना अज्ञानाचा तुम्ही गैरफायदा घेता, त्या बचत गटातले छोटे छोटे कामं करता.
नाही नाही दादा,
तू आता आला का? त्याचा वकील आहे का तू? दे त्याला माईक दे. तू कशाला सांगतो मग?
वकील नाहीये दादा, पण ही रिअल कंडिशन आहे दादा.
कसली रिअल कंडिशन आहे? त्याच्या इतक्या गंभीर तक्रारी आहे, तो एक नंबरचा नालायक माणूस आहे. अशा महिला इथं तोंडावर सांगताय. 10 महिला माझ्याकडे आल्यात की आम्हाला तो नोकरीवर काढून टाकेल. तू महिलांशी जर चुकीचा वागला तुझा विचारच करतो.
दादा एक मिनटं ऐका ना, एक मिनटं दादा, एक मिनटं. जर माझी चूक सापडली ना, तुम्ही म्हणाल ती शिक्षा मी घेईल, तुम्ही चौकशी करा.
शिक्षा काय, त्या महिलांना कशाला छळतो मग?
मी कशाला छळू? त्यांचा जर पॉईंट ऑफ व्ह्यू ते जर नियमात बसत असतील तर मी त्यांचं काम करेल ना. आणि असाही FI माझा विषय नाही, FI विद्या भामलेंचा विषय आहे.
तुझा नंतर बघतो मी. आता चल ताई, तुमची बैठक मी वेगळी घेतो.
हो. आणि सर, ते मानव विकासचा कॉन्ट्रॅक्ट आम्हाला बचत गटाकडे पाहिजे, यांच्याकडे नको.
मानव विकासमध्ये ज्या योजनांचा अपार असेल, भ्रष्टाचार असेल, त्याची मी चौकशी लावतो.
हे अधिकारी हा हा तो प्रभाग संघाकडे आणि ग्राम संघाकडे पाहिजे.
ते लिहून घ्या बरं का.
हो.
या मानव विकासच्या तक्रारींचं गंभीर आपल्याला दखल घ्यावी लागेल. याच्यामध्ये ग्राम विकास विभागाने बी चौकशीचे आदेश केलेत.
हॅलो.
छोटे फंक्शन के लिए Mayur Classic AC Banquet Hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur Classic AC Banquet Hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi Collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.